हॅलो फ्रेंड्स, आपण सुद्धा पांढऱ्या केसांच्या समस्येमुळे परेशान झालेला असाल, आपल्या केसांची वाढ खुंटलेली असेल किंवा आपले केस तुटत असतील किंवा पातळ होत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ स्किप न करता स्टेप बाय स्टेप पाहत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण ही रेमेडी कशा पद्धतीनं तयार केलेली आहे आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायचं आहे. तर हल्लीच्या जीवनशैलीमुळे बऱ्याच जणांचे केस पांढरे होत आहेत, तुटत आहेत, गळत आहेत. तर अशा वेळेस आपण अशा पद्धतीनं मेहंदी भिजत घालून केसांवरती अप्लाय करायची, खूप सुंदर रिझल्ट असा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण या मेहंदीमध्ये आज असे काही घटक घातलेले आहेत जे घटक आपल्या केसांना मजबूत, दाट आणि काळे भोर लांबसुद्धा होण्यास मदत करणार आहे. आपले केस पातळ जर झाले असतील तर केस दाट होण्यास सुद्धा मदत होणार. हा मेहंदीचा पॅक अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला तयार करायचा आहे आणि केसांवरती लावायचा आहे. केसांवरती लावल्यानंतर खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे मेहंदीचं रुटीन थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथं सुरुवातीला काय करायचं आहे, कोरफड घ्यायची आहे. तर इथं मी फ्रेश कोरफड घेतलेली आहे. कोरफड थोडीशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याचा जो पिवळा चीक असतो तो चीक आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या साईडचे काटे आहेत ते काटेसुद्धा आपल्याला काढून टाकायचे. मध्यभागी आपल्याला अशी चीर मारून घ्यायची आहे आणि चमच्याच्या सहाय्याने याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता तुमचे केस जर दाट असतील, लांब असतील तर तुम्ही इथं कोरफडीचा गर थोडासा जास्त घेऊ शकता. आता अशा पद्धतीनं मी हा कोरफडीचा गर काढून घेतलेला आहे. कोरफड आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे, त्यासाठी कोरफड आपल्याला नक्की मेहंदीमध्ये घालायची आहे. कोरफडीचा गर इथं आपण घातलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे जास्वंदीची पानं. जास्वंदीची पानंसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत आणि जास्वंदीची पानं आपल्या केसांची मुळं मजबूत करून केस आपले काळे होण्यास मदत करते. त्यासाठी आपल्याला जास्वंदीची पानंसुद्धा यामध्ये घालायची आहेत. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि हे दोन्हीही साहित्य आपल्याला छान बारीक करून घ्यायचं. आता हे तयार झालेलं पाणी आहे, ह्या पाण्यामध्ये आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. आता चहापत्तीचं सुद्धा पाणी मी इथं तयार करून घेतलेलं आहे. 1 चमचा चहापत्ती पावडर आणि अर्धा ग्लास पाणी इथं घेतलेलं आहे आणि छान उकळून घेतलेलं आहे आणि हे चहापत्तीचं पाणी आपल्याला मेहंदीमध्ये घालायचं आहे. चहापत्ती आपल्या केसांना बूस्ट करण्याचं काम करते आणि त्याचबरोबर केसांवरती शाईन येते, केस आपले मुळापासून काळे होण्यासुद्धा मदत होते. तर त्यासाठी आपल्याला इथं चहापत्तीचं पाणी घ्यायचं आहे आणि हे दोन्हीही पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे. चहापत्तीचं पाणी आणि आपण जे कोरफड आणि जास्वंदीच्या पानाचं जे पाणी केलेलं होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि दोन्ही पाणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मेहंदी भिजत घालताना आपल्याला लोखंडीच भांडं घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी लोखंडी कढई घेतली आणि 1 चमचा यामध्ये आवळा पावडर घातलेली आहे. आवळा पावडर आपल्या केसांची त्वचा निरोगी ठेवतं आणि केसांचं आरोग्य सुधारायला मदत करतं. त्याचबरोबर केस आपले काळे होण्यासही मदत करतं. त्यासाठी इथं मी आवळा पावडर घेतलेली आहे आणि दुसरा जो घटक घ्यायचा आहे तो आहे भृंगराज पावडर.
भृंगराज पावडर आपल्या केसांना चमकदार बनवतं, त्याचबरोबर मॉइश्चरायझरचं सुद्धा काम करतं आणि कंडिशनर करून केसांना रेशमी चमकदार सुद्धा बनवतं. त्यासाठी आपल्याला इथं भृंगराज पावडर घ्यायची आहे. आता हे दोन्ही साहित्य छान मिक्स करायचं आणि त्यामध्ये घालायचं आहे मेहंदी. तर मेहंदी तुम्हाला जेवढी लागेल तुम्ही तेवढी इथं घेऊ शकता. तुमचे केस दाट असतील तर इथं मेहंदीचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. मेहंदी यामध्ये घातल्यानंतर आपल्याला छान हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मेहंदीचे जे गुठळे असतात त्या गुठळ्या आपल्याला छान मोडून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण जे तयार केलेलं पाणी होतं ते पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला छान याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. वयाच्या अगोदर जर केस पांढरे होत असतील तर आवळा पावडरचा नियमित वापर करा, त्यामुळे केस आपले काळे भोर होण्यास मदत होते. आजकाल सर्वच महिलांची केसांची जास्त प्रमाणात समस्या असतात आणि या समस्याचं कारण म्हणजे पाण्यामध्ये बदल, प्रोटीन आहार न घेणे आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं केअर न करणं. यामुळे केस गळतात, तुटतात आणि लवकर पांढरे होतात, केसात कोंडा होतो, या सर्व समस्या उद्भवतात. आपला चेहरा सुंदर दिसण्यासाठी केससुद्धा सुंदर असले पाहिजेत, त्यासाठी आपल्याला केसांची काळजी घ्यायची आहे. यामध्ये आपण भृंगराज पावडर घातलेला आहे, तर भृंगराज पावडरसुद्धा आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. आपले केस जर गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा थांबवतं. त्याचबरोबर त्या केसांना मुळापासून काळे करण्याचं कामसुद्धा भृंगराज पावडर करत असतं. मेहंदी व्यवस्थित छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचे आहे. तर दहीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. दही आपल्या केसांना मॉइश्चरायझरचं काम करतं, त्याचबरोबर केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं आणि केस आपले सिल्की शाईनसुद्धा बनवतं आणि केसांवरती छान चमकसुद्धा येते. दही घातल्यानंतर छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन एक घटक घालायचा आहे आणि तो घटक आहे कात. तर हा कात जो आहे हा आपण पान खाण्यासाठी वापरतो, तर हा मेहंदीमध्ये सुद्धा आपण घालू शकतो, कारण याच्याने मेहंदी सुंदर रंगते. आता मला जर केस लाल करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही मध्ये घालू शकता किंवा मग तुम्हाला जर केस काळे करायचे असतील तरीसुद्धा तुम्ही यामध्ये थोडासा कात घालू शकता. तर कात घातल्याने मेहंदी छान रंगते आणि आपल्या केसांवरती छान शाईन येते. तर हा जो कात आहे हा कात आपण लहानपणी मेहंदीचे पानं जे असतात ते पान छान वाटून घ्यायचो आणि त्यानंतर त्यामध्ये कात घातल्यानंतर आपण रात्रभर ते मेहंदीचे पान आहेत हे कढईमध्ये भिजत ठेवत आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण आपल्या हातांवरती आपल्या हातांना सुद्धा अतिशय सुंदर असा कलर येत असत. तर त्यासाठी इथं आपल्याला कात घ्यायचा आहे आणि कात जर मेहंदीमध्ये घातला तर केससुद्धा आपले छान रंगतात. जर तुम्हाला लाल केस आवडत असतील तरीसुद्धा तुम्ही यामध्ये थोडासा कात घालू शकता. तर काताचा जो खडा आहे तो थोडासा मी बारीक करून घेतलेला आहे आणि पावडर करून पाव चमचा यामध्ये घातलेली आहे. आता हे जे कात यामध्ये घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे केसांवरती अप्लाय करायचं आहे. जर तुम्हाला लाल कलर आवडत असतील किंवा बरगंडी कलर आवडत असतील तर तुम्ही लगेच हे केसांवरती लावू शकता आणि जर तुम्हाला काळे केस हवे असतील तर तुम्ही हे रात्रभरासाठी असंच झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी केसांवरती लावायचं आहे.
तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा जो मेहंदीचा पॅक आहे हा पॅक तुम्ही केसांवरती लावल्यानंतर तुमचं केसांचं गळणंसुद्धा थांबतं, तुटणं थांबतं. केस जर पातळ असतील तर दाट होण्यास मदत होते आणि केसामध्ये कोंडा झालेला असेल तर तोसुद्धा आपण यामध्ये दही घातलेला आहे आणि त्यामुळं कोंडासुद्धा तुमचा नाहीसा होणार आहे. केसांची मुळं मजबूत होऊन आपले केस जर पांढरे होत असतील तर ते काळे होण्यासुद्धा मदत करणार आहे. तर हा जो पॅक आहे तर तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी नक्की लावायचा आहे. 3 महिने सतत जर तुम्ही हा पॅक लावला तर तुमचे केस नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होणार आहे. खरंच जर तुम्हाला मुळापासून आपले पांढरे झालेले केस काळे करायचे असतील तर या पद्धतीनं तुम्ही पॅक तयार करा आणि या पद्धतीनं तुम्ही मेहंदी भिजवा आणि केसांवरती अप्लाय करा. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.